आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्याशी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणतसे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलिले ऐसे नाही. जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कवतुक पाहे संचिताचे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश झाला. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. विठ्ठल.
विठ्ठल.
आनंद सच्चिदानंद घन परात्पर पूर्ण परब्रह्म प्रकाश भगवान परमात्मा. आणि त्या भगवान परमात्म्याच्या सेवेसाठी, अर्थात कीर्तनरूपी सेवेसाठी, जो अभंग आज आपण कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला आहे, तो अभंग कुणाचा आहे म्हणाल तर आळंदी पंढरीची वारी करणारे महान वारकरी संत श्री क्षेत्र पैठण निवासी. आता पैठण निवासी म्हटल्यानंतर कोणते संत? आजोबा तुम्ही सांगा बरं, कोणते संत? एकनाथ महाराज. आजी तुम्ही सांगा बरं, कोणते संत? एकनाथ महाराज. सर्व पुरुष मंडळी सांगा, कोणते संत? एकनाथ महाराज. सर्व महिला मंडळी सांगा, कोणते संत? अरे देवा, काय आवाज झाला, नुसता मेल्यासारखा. मी एका ठिकाणी कीर्तनाला गेले होते. तिकडं पलीकडल्या गल्लीमध्ये दोन महिला भांडत होत्या. त्यांचा आवाज ऐकून अलीकडल्या गल्लीतले चार कुत्री भुंकत होती. तसं मला त्यांना कुत्री म्हणायचं नाहीये म्हणा, पण त्या दोन महिलांचा एवढा आवाज की अलीकडल्या गल्लीतल्या चार कुत्र्यांनी भुकावा आणि तुम्ही एवढ्या साऱ्या महिला असून एवढ एवढसा आवाज, एवढ एवढसा आवाज. आवाज कसा आला पाहिजे? खणखणीत आणि दणदणीत. कुणासारखा? झाशीची राणी लक्ष्मीबाई सारखा. कुणासारखा? मा जिजाऊ आईसाहेबांसारखा. आता पण सांगा, कोणते संत? हा, आता कसा आवाज आला. विठ्ठल विठ्ठल. हो, अभंग संत एकनाथ महाराजांचा आहे. प्रसंग निमित्ताने आजची ही कीर्तन रूपी सेवा आहे आणि ह्या कीर्तनाला साथ संगत, या सप्ताहाला साथ संगत आपले सर्व गायनाचार्य महाराज मंडळी. गायनाचार्य महाराज मंडळी मला फुलांप्रमाणे झेलून घेतील अशी मी अपेक्षा करते. घेतील ना? घेतील ना? कारण ते माझ्यापेक्षा फार मोठे आहेत आणि मी फार छोटी आहे. बडा वो नहीं होता है जो अपना नक्शा खड़ा कर दे, बड़ा वो नहीं होता है जो अपना नक्शा खड़ा कर दे. अरे भाई, बड़ा तो वो होता है जो छोटों को बड़ा कर दे. महको तो ऐसे महको, फूलों को भी होश आ जाए. महको तो ऐसे महको, फूलों को भी होश आ जाए. अरे भाई, तालियां बजानी है तो ऐसी बजाओ, हमें भी जोश आ जाए. हा, अशा टाळ्या वाजायला पाहिजे. ज्या ज्या वेळेस टाळी वाजवण्याचा मौका मिळेल त्या त्यावेळेस चौका मारल्याशिवाय राहायचं नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला.
हो.